बालपण हा एकच आयुष्यातला काळ असा असतो जो आपल्या डोळ्यांदेखत सर्रकन सरकत जातो आणि परत कधीही वापस येत नाही. मग रंगीबेरंगी फुलांसोबत असो, नाहीतर निळ्या, पिवळ्या, हिरव्या हवा भरलेल्या फुग्यांसोबत असो, प्रत्येक क्षण मग तो मित्रांच्या घोळक्यात असो नाहीतर भावंडांच्या टोळक्यात घालवलेला असो, दादाच्या खोड्या काढत किंवा छोट्याच्या गाड्या ओढत काढलेला प्रत्येक क्षण आठवून भारावून जातं आज देखील मन. खरंच पुन्हा एकदा विचारलं कोणी की तुला आज काय व्हायचं आहे, तर मला परत एकदा लहान व्हायचं आहे हेच उत्तर सगळ्यांना द्यायला आजही आवडेल. परत परत ते क्षण आनंदाने जगायला प्रत्येकाला आवडेल. पण जमेल का आपल्याला तेवढं निरागस होणं? जपलंय का आपण ते लहान होणं? कोणत्याही वस्तूला खेळणं समजून दिवसभर खेळणं, आहे त्यात समाधान मानून आहे त्यात विश्व उभं करणं. जमेल का आपल्याला छोट्या छोट्या गोष्टीतून आजही आनंद घेणं, हसणं, बागडणं, काहीतरी फुलवणं, काहीतरी नवीन करणं तेवढ्याच आवडीने आज आपण करू का? कदाचित नाही. तर त्यासाठीच आजचा हा वेगळा विषय आणि नवा व्हिडिओ.
नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं परत एकदा Denmark मध्ये. आणि आजचा विषय परत एकदा नवा कोरा, जो की आहे आपल्या मुलांच्या लहानपणाविषयी. तर दोन हजार पंचवीसमध्ये हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असाल पालक म्हणून, तर तुम्हाला जर प्रश्न विचारला की आपल्या मुलांचं बालपण खरंच जपलं जातं आहे का ह्या स्पर्धेच्या युगात किंवा दोन हजार पंचवीसमध्ये, तर त्याचं उत्तर म्हणजे मनावर दगड ठेवून देखील तुम्ही नाही असंच देणार. कारण आपण शाळेत जाणारी जी छोटी छोटी मुलं असतात रडतात किंवा त्यांचं बालपण जे आहे ते कोमेजून जातं आहे. हा विषय थोडासा आपल्याला हळवा करून जातो, परंतु स्पर्धा आणि म्हणजे जे ह्या स्पर्धेत जर टिकायचं असेल तर आपल्या मुलाने तयार तेवढंच व्हायला हवं आहे. तर हे आपली इच्छा नसो असो तरीही आपण त्या गोष्टी मुलांकडून करून घेतो. परंतु Denmark मध्ये ह्या गोष्टी नाहीत पाहायला मिळत, ह्या गोष्टी इथं नाही घडत, हे सांगायला थोडंसं बरं वाटतं. कारण Denmark हा एक सुखी देश, जसं की आपल्या चॅनलचं नावच आहे. तर ह्या देशामध्ये मुलांना त्यांचं बालपण एवढ्या छान पद्धतीने म्हणजे जगायला देतात. कारण वर्ष सहा त्यांच्या वयाचं वय वर्ष सहा पूर्ण होईपर्यंत त्यांना अक्षर ओळख, अंक ओळख ह्या गोष्टी काहीही करून त्यांच्याकडून घेतल्या जात नाहीत. त्यांना काहीही शिकवलं जात नाही किंवा एका ठिकाणी बसा, मग रांगेत उभे राहा, मग प्रार्थना म्हणा किंवा ह्या ज्या काही गोष्टी असतात ना, तर त्या गोष्टींना काहीही इथं महत्त्व दिलं जात नाही. कारण ही मुलं म्हणजे खूप खेळ खेळतात आणि त्यांना खूप खेळायला देतात. हे म्हणजे मैदानी खेळ असोत किंवा मग बैठे खेळ असोत, म्हणजे ते छोटे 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 खेळ असतात त्यांचे, की जसं की म्हणजे कार्ड्समधून तुम्ही काहीतरी बनवताय किंवा कोणी पेंटिंग करतं आहे, कोणाला ड्रॉइंग करायला आवडतं आहे, तर कोणाला काहीतरी क्लेपासून काही वस्तू बनवायला आवडतं आहे किंवा कोणाला दुसरं काही आवडतं आहे, तर ते त्याच्या त्याच्या आवडीने ते खेळत राहील. म्हणजे त्यांना एका खोलीमध्ये सोडतात आणि तिथे बरीच खेळणी असतात, मग ती मुलं खेळणी खेळत बसतात त्यांना. आणि मग निसर्गामध्ये त्यांना घेऊन जातात, म्हणजे ऊन, वारा, पाऊस, बर्फ काही असेल ना तरी ती मुलं निसर्गामध्ये दोन तास राहतील ह्याचा काटेकोरपणे विचार केला जातो इथे. कारण जर हे आता अशा निसर्गामध्ये तुम्हाला जर आयुष्यभर राहायचं असेल तर तुमचं म्हणजे ह्या गोष्टींपासून तुम्हाला दूर जाऊन चालणार नाही ना, तर तुम्हाला त्या वातावरणाशी तुम्हाला एकरूप होण्यासाठी त्यांची सवय व्हावी ह्यासाठी दोन तास दिवसातले ते बाहेरच ठेवतात शाळेच्या वेळेमधले. आणि म्हणजे ते प्रॉपर कपडे वगैरे घालून हे सगळं ती काळजी घेतली जाते, कारण मग इथे पर्याय नसतो ना, मग तुम्ही खूप आजारी वगैरे पडू शकता. आणि त्या व्यतिरिक्त मुलांना म्हणजे की हां म्हणजे मुलांना जेवण त्यांच्या हाताने करायला शिकवतात आणि म्हणजे त्यां टॉयलेट वगैरे यूज करणं तर ते तुम्ही स्वतः केलं पाहिजे. आणि कपडे आता ते जर बाहेर जातात आहे तर मग थोडेसे वेगळे कपडे असतात थंडीचे इथं, म्हणजे हँडग्लोव्ज असतील किंवा मग स्नो कोट असेल, तर ह्या गोष्टी त्यांना घालायला त्यांना त्यांना मुलांना खूप लवकर मुलं शिकतात. तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत की त्यांना खरंच म्हणजे त्याच गोष्टींची गरज आहे त्या त्या वयामध्ये, तर फक्त त्याच गोष्टींवर थोडासा भर दिला जातो. म्हणजे शिक्षक असतील तर ते करून पण घेतात, बरेचदा त्यांना मुलांनाही करायला लावतात. फक्त हेच नियम इथं असतात की तुम्हाला तुमचं खाता आलं पाहिजे आणि तुम्हाला तुमचे कपडे घालता आले पाहिजेत आणि तुम्ही वॉशरूमला जाताय तर तुम्ही हॅ हँडवॉश वगैरे ह्या गोष्टी तुमच्या तुमच्या प्रॉपर तुम्हाला आल्या पाहिजेत. याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही गोष्टींना म्हणजे की जो तुम्हाला एक दोन आलंच पाहिजे, वन टू थ्री आलंच पाहिजे किंवा तुम्हाला पोयम त्या वयात आल्याच पाहिजेत, मग तुमचं हँडरायटिंग तुम्हाला म्हणजे चांगलं वळणदार अक्षर तुम्हाला त्या वयापर्यंत तुमचं झालं पाहिजे, अशा काहीही गोष्टींना इथं महत्त्व दिलं जात नाही. आणि मग मुलं बरेचदा सायकल खेळतात, त्यांना सायकल शिकवली जाते शाळेमध्येच किंवा ती मुलं पण शिकतात. आणि मग रस्त्यावर त्यांना म्हणजे आता जशी मुलं पाच वर्षांची होतात वगैरे तर त्यावेळी पालकांना सांगितलं जातं की त्यांना तुम्ही सायकलवरती घेऊन या. मग मुलं सायकलवरती आल्यानंतर मग आपण त्यांच्यासोबत असतोच पालक, आणि मग त्यांना रस्त्याचे वाहतुकीचे नियम की सिग्नल, कोणत्या सिग्नलला जायचं आहे, कोणत्या सिग्नलला थांबायचं आहे आणि आपण रस्ता कसा ओलांडायचा आहे, तर ह्या गोष्टी सगळ्या त्यांना शिकवल्या जातात. म्हणजे प्रॅक्टिकल नॉलेज हे जास्त दिलं जातं. म्हणजे सामाजिक ज्या काही गोष्टी आहेत तर त्यांच्यासोबत आपण.
क कशाप्रकारे एक म्हणजे सहजतेनं तुम्ही त्या गोष्टींसोबत जगायचं आहे, ह्या गोष्टींवर जास्त भर दिला जातो. ना की तुम म्हणजे तुम्हाला फ्लुएंटली इंग्लिश बोलता आलं पाहिजे किंवा मग तुम्हाला त्या म्हणजे तुमचं हँडरायटिंग खूप छान असलं पाहिजे किंवा मग तुम्हाला पाढे पाठ पाहिजे, तर ह्या गोष्टींवर अजिबात भर दिला जात नाही. तर त्याचसोबत म्हणजे व एक तुम्ही म्हणजे स्वतः स्वतः म्हणजे तुम्ही कशी मित्र किती बनवताय, तुम्हाला दुसरे मित्र म्हणजे ते तुम्हाला लाईक करतात का, तुम्ही किती जणांना लाईक करताय, ह्या थोड्याशा त्यांच्या म्हणजे ज्या काही म्हणजे आपण म्हणतो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट म्हणा, तर त्या गोष्टींवर थोडासा जास्त भर दिला जातो. कारण जेव्हा जेव्हा आपल्या मीटिंग्ज असतात त्यांच्यासोबत म्हणजे शिक्षकांसोबत वगैरे, तर ते त्याच गोष्टी आपल्याला सांगतात की नाही नाही त्याला खूप मित्र आहेत, म्हणजे त्याची बरं बरेच सगळ्या मुलांना त्याच्यासोबत खेळायचं असतं किंवा मग तो थोडासा एकटा एकटा राहतो, तर तुम्ही त्याच्यासाठी थोडंसं काहीतरी करा, किंवा मग तो म्हणजे त्याला ही गोष्ट आवडते तर तुम्ही त्याला त्या गोष्टीकडे जास्त घेऊन जा. कारण जर आता दिवसातले बघा म्हणजे सकाळी सात ते दुपारी चारपर्यंत जर तुमचं मूल त्यांच्यासोबत असेल तर ते त्याला खूप असं ऑब्झर्व करतात की आप तुमचं मूल काय खेळतं काय नाही, त्याला काय आवडतं, तर मग ते त्या दृष्टीने आपल्याला सांगतात की मग त्याला तुम्ही ह्या खेळामध्ये ला म्हणजे घाला किंवा मग तुम्हाला तुम्ही त्याला त्या खेळासाठी प्रोत्साहित करा, त्याला ते आवडतं आहे. तर हे असतात त्यांच्या मीटिंग्जमधले डिस्कशन. असं नसतं की मग तो बी उलटाच काढतोय किंवा सी तिरकाच काढतोय, तर असे काही त्यांच्या कंप्लेंट्स नसतात त्या मीटिंग्जमध्ये. तर ह्या गोष्टी खूप छान वाटतात म्हणजे जेव्हा आपण ऐकतो म्हणजे पालक म्हणून वगैरे. तर ह्या गोष्टी म्हणजे खरंच हे बालपण जपण्याकडेच घेऊन जातो ना. आणि म्हणजे काय होमवर्क वगैरे हा असा काही प्रकार नसतो किंवा पाटी, वही, पेन्सिल काही देखील त्यांना काही आपण देत नाही त्या वयातल्या मुलांना, कारण त्याची गरज नाही असं ह्यांचं मत आहे. कारण जेव्हा ते शाळेत जातील तर तेव्हा ते आपोआप ह्या गोष्टी करायला लागतील, त्याच्यावर ह्यांचा विश्वास असतो आणि मुलं करतात देखील. तर म्हणजे एक अशी शोकांतिका थोडीशी ह्या म्हणजे व्हिडिओमधून मांडावीशी वाटते की भारतामध्ये मुलांचं बालपण पूर्णपणे हरवलं आहे, त्यांचं बालपण त्यांना जगता येत नाही. काही वेळेस आपण म्हणजे आपली इच्छा नसताना देखील आपण त्यांना त्यांचं बालपण जगू देत नाहीत. हा थोडासा पालकांचा देखील दृष्टिकोन मांडते आणि त्या स्पर्धेचा देखील जी काही मांडून ठेवली आहे समाजामध्ये, आणि त्या त्याचा परिणाम आपल्या मुलांच्या वाढीवर किंवा त्यांच्या विचारांवर देखील होत राहतो आहे. तर त्यामुळे बरेच कमी वयांमध्ये मुलांना आता आपण ऐकतोय की म्हणजे काही आजारांचे म्हणजे गम गम गंभीर आजारांचे काही गोष्टी घडत आहेत त्या कमी वयामध्ये देखील. तर त्या सगळ्या गोष्टींपासून ही मुलं खूप लांब आहेत, कारण ह्यांनी ह्यांचं बालपण खूप छान जगलं आहे आणि सगळ्यांनी जपलं आहे देखील, म्हणजे समाज असो, इथली व्यवस्था असो, ह्या सगळ्यांनी त्यांचं बालपण जपलं आहे आपण असं म्हणूया.
आणि त्यानंतर जेव्हा ती मुलं म्हणजे हायस्कूलमध्ये जातात किंवा स्कूल्समध्ये जातात तर तेव्हा त्यांना मग थोड्या थोड्या प्रमाणात शिकवलं जातं. म्हणजे असं पण नाही की त्यांना खूप असं बर्डन दिलं जातं मग तेव्हा खूप जास्त अभ्यास असतो, असंही काही नसतं. ते पण योग्य प्रमाणातच त्यांच्या त्यांना जे झेपेल ते, त्यांना आवडतील तेच विषय, अशाप्रमाणे अभ्यासाचा देखील म्हणजे त्यांनी रचना केलेली असते अभ्यासक्रमाची देखील. आणि असं एक म्हणजे शेवटी सगळ्यात वाटतं सांगावं असं की म्हणजे ह्या देशामध्ये जर एवढ्या गोष्टी म्हणजे हळूहळू शिकवल्या जात असतील की सहा वर्षांपर्यंत काहीच येत नाही ह्या मुलांना, आणि आपल्या भारतातल्या मुलांना सहा वर्षापर्यंत म्हणजे वाक्य लिहायला, वाक्य बोलायला, वाक्य बनवायला येत असतात, निबंध लेखन वगैरे खूप छान प्रमाणे करतात आपल्या भारतातली मुलं, आणि ह्यांना त्याच्यातलं काही म्हणजे माहितीच नसतं की हा हा प्रकार असतो अभ्यासामध्ये वगैरे. पण तरी देखील आपण त्या स्पर्धेमध्ये टिकून, शिकून, पळून जेव्हा आपल्या करिअरचा म्हणजे विषय येतो किंवा करिअरची वेळ येते आपल्या, तर आपण म्हणजे अशा देशांमध्ये जायला आपण प्राधान्य देतो की जिथं काही शिकलेलं, जास्त काही शिक्षणाचा बाऊ केलेला नाही. तर हे थोडंसं एक शोकांतिका वाटते बोलाविषयी, परंतु आता थोडासा मला म्हणजे मी माझ्या मुलांकडे बघताना आणि माझ्या जे भारतातले माझे कुटुंबातील इतर मुलं आहेत तर त्यांना बघताना थोडासा ह्या गांभीर्यानं विचार मांडावासा वाटला, म्हणून आजचा व्हिडिओ बनवला आहे. तर बघा, थोडासा विचार करा. शक्यतो म्हणजे की मुलांना म्हणजे एक ताण द्यायचा तरी कमी करा, कारण त्यांना शिक्षकांकडून किंवा शाळेतून तर तो ताण दिला जातो आहे, पण आपणही त्यात काही प्रमाणात सहभागी होतो आहे आणि आपल्या मुलांचं बालपण कुठेतरी आपण म्हणजे एक्स्ट्रा क्लासेसमध्ये ह्याच्यामध्ये हरवून जातो आहे, असं पण काही ठिकाणी घडतं आहे. म्हणजे मीही त्यापैकीच एक होते भारतामध्ये असताना. असं नाही की तुम्हीच म्हणजे आहात आणि मी तसं काही केलेलं नाही आहे, कारण मीही भारतात असताना मुलांकडून असाच अभ्यास करून घेतलेला आहे. तेव्हा म्हणजे माझी मुलगी लहान होती तर त्यावेळी ह्या गोष्टी झालेल्या आहेत माझ्याकडूनही, कारण ती त्या त्यावेळेची गरज असते. पण खरंच त्या बाकीच्या पण ज्या काही आपण करिक्युलम ॲक्टिव्हिटीज करून घेतो, मुलांना करायला लावतो, तर त्याचाही खरंच त्याची गरज आहे का हे थोडंसं ओळखून आपण मुलांना थोडा त्यांचा थोडासा वेळ म्हणजे पालकांनी द्यावा. ज्या काही माझ्या मैत्रिणी व्हिडिओ बघतात आहे त्यांना थोडंसं मी कळकळीनं सांगेल, कारण म्हणजे आपण आपलं बालपण कसं किती आनंदात जगलो, आज देखील आपल्याला वाटतं की आपण अजून लहान व्हावं, तर ह्या मुलांना तसं कधी वाटेल का, हा पण थोडासा प्रश्न आहे. तर तुम्ही थोडासा विचारून बघा, त्यावर थोडासा विचार करा. तर जास्त काही सांगत नाही, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडंसं जर तुम तुम्हाला आवड आवडलं तर तुम्ही प्रश्न विचारले काही तर आपण थोडासा पुढचा व्हिडिओ पण बनवूया छोटासा. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा छान छान व्हिडिओसाठी, छान छान नव्या विषयासाठी चॅनलवरती परत परत येत राहा. तोपर्यंत बाय.